यो यो. लवकर लय जाऊ.
11 वाजे लागले, 15 मिनिटं बाकी आहे. 12 वाजता का दुपार पेरते मग?
नाही.
3 वाजेपासून.
लाईली. खाली उभरा बा असं का आत्मा?
असं हां.
नाही तत्रे नाही आटे.
खोळ मानच.
असं का? हां.
हां, उभरा खाली.
हां, असं का? बस.
खाली उभरा बा असं का आत्मा?
असं हां.
नाही तत्रे नाही आटे.
खोळ मानच.
असं का? हां.
हां, उभरा खाली.
हां, असं का? बस.
राम कोळी, राहणार खडकदेवळा. तर आम्हाला कपाशी पेरले, काही झालं नाही त्याच्यात. आता उत्पन्न यायला काय बी मटेरियलचं बीचं याचाची मजुरी 15 रुपये किलो, काय भागलं आम्हाला? काहीच भागलं नाही. मग आता आम्ही हे करून सनी, ट्रॅक्टरचं हे करून सनी, फट्ट्या पाडून पेरून आता आम्ही हरभरा टाकला. हरभरा काय तर काय नाही, आम्हाला शासनाला मटेरियल बी काहीतरी स्वस्त पाहिजे, त्याच्याकरता आम्हाला काही भागासारखं तर पाहिजे.
पहिले काय पेरलं होतं तुम्ही?
पहिलं कपाशी पेरली होती, त्याला काहीच उत्पन्न आलं नाही. 1-2 क्विंटल आली नाही पुरी 2-3 1-2 एकरमध्ये. आणि मग आता काय येणार? मग त्याच्याकरता सरकारनं काहीतरी मटेरियल बी काहीतरी स्वस्त पाहिजे जरासं, तेव्हा तर शेतकरी वर येईल, नाही तर काय येईल शेतकरीला सांगा तुम्ही आता. मग आता हरभरा टाकून राहिलो. मग हरभरा पुढे काय आता मटेरियल काय आहे 1500-1600 रुपये थैली, आणि काय भागतं ते? मजुरी भागत नाही. मग आणि पेराची मजुरी कोणी 1,500 घेतं एकरचं, आणि काय परवडतं आम्हाला? काहीच नाही.
सरकाराकडून काय अपेक्षा आहे तुमची नवीन?
आम्हाला स्वस्त धान्य, आपलं मटेरियल स्वस्त व्हायला पाहिजे, बियाणं स्वस्त व्हायला पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. नाही तर काय उपयोग मग? शेतकरी मरल ना मग. यस, आता मक्का आहे, तो आता थंडीचा वाकडून गेला, पुढे काय आहे, त्यालाही भाव पाहिजे जास्त, 2000 रुपये तरी पाहिजे, 2-2.5, तेव्हा ते भागेल. मटेरियल बी काय असं आखडून गेला, काय करत शेतकरी मग? मग इकून तिकून पोट भरून सनी कर्ज काढून करतो आणि ते काही येत नाही, मग कर्ज कसं काय भरायचं? असे आज मक्का टाकला आम्ही चालू.
आज काय लागवड केली तुम्ही पेरणी? आणि आता इथे काय पेरताय?
आपला आता हरभरा आहे, हरभरा आहे टाकेल. मग अहो, 1.5 एकरमध्ये.
किती एकरमध्ये हरभरा?
मग अहो, 4 महिन्यात येतो कापून कुपून.
किती महिन्यात येतो हा हरभरा?
4 मध्ये काय आहे काय नाही, पुढचं कोणी पाहिलं? त्याच्यात आई पडती थंडी, काय येतं काहीच येत नाही होत आहे. पण शेतकरी काय आहे, मरू राहिला. काय आहे, त्याला काही उत्पन्न नाही ना. पगारीवाल्याला आहे, पण शेतकरीला काय आहे, वावरात घालावा, वावरात घालावा.